वांग म्हटलं की काहींच्या आवडीचा विषय तर काहींच्या न आवडीचा विषय, पण आज या पद्धतीत जर तुम्ही हे वांग मसाला बनवलं तर न आवडीचे देखील अगदी चाटून पुसून खातीलच खातील, कढई देखील नक्कीच पुसून खातील, ही शंभर टक्के गॅरंटी. अगदी वाटण घाटण न करता दाटसर असा रस्सा आणि हे चमचमीत असं वांग आज आपण इथं बघणार आहोत. खूपच टेस्टी आणि लाजवाब रेसिपी आहे जी आपली अगदी घरगुती साहित्यांमध्ये बनवून तयार होते अशी. नमस्कार, मी ज्योती, ज्योतीच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण इथं वांग मसाला बघत आहोत, तोही अगदी सोपा. मी इथं वांगी चिरून घेतलेली आहेत आणि ती मिठाच्या पाण्यात ठेवलेली आहेत जेणेकरून ती काळी पडू नयेत म्हणून. तुम्ही बघू शकता. आता काय करायचं आहे, इथं मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे एक वाटी, दोन चमचे बेसन घेतलेलं आहे जे भाजून घेतलेलं आहे आणि इथं थोडासा लसूण घेतलेला आहे जो टेचून घेतलेला आहे आणि कोथिंबीर. सर्वात प्रथम एका प्लेटमध्ये हा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. त्याच्यानंतर हे भाजलेलं बेसन तुम्ही कच्चं देखील वापरू शकता, पण कच्च्याने काय होतं तर रस्सा आपला लालसर न दिसता पिवळसर दिसतो. त्याच्यानंतर घालूया लसूण आणि इथं काही बेसिक मसाले, लाल तिखट, जिरीपूड, थोडीशी धनेपूड, घरगुती मसाला, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ. मी इथं चार लोकांसाठी ही वांग्याची भाजी बनवत आहे, तर इथं मी सहा ते सात वांगी घेतलेली आहेत. हा आपला घरगुती मसाला आहे, याच्यात भरपूर प्रमाणात मसाले आहेत. आता घालूया कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर आपण तडक्यासाठी ठेवणार आहोत. आता इथं मी एक पळी तेल घालते या मसाल्यामध्ये. एक पळी तेल आणि दोन तीन चमचे पाणी, म्हणजे हे मिश्रण चांगलं ओलसर होईल. बेसनामुळे काय होतं तर ज्यावेळी मसाला आपण वांग्यामध्ये भरतो तो मसाला अजिबात वांग्याच्या बाहेर सुटत नाही आणि वांग मसाला जे आहे ते खूपच टेस्टी होतं. तर आता इथं मी दोन चमचे इतकं पाणी घातलेलं आहे. आता पूर्णपणे आपण हाताने हे छान प्रकारे मिक्स करून घेऊया. अगदी व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर आता ही वांगी आपण पाण्यातून काढून घेऊया. जर तुम्ही मिठाच्या पाण्यात वांगी ठेवली तर लक्षात ठेवा, भरपूर प्रमाणात जर एखाद्या भाजीवर बॅक्टेरिया असेल, आपण कितीही धुतला तरी जात नाही साध्या पाण्याने, त्यावेळी तो निघून जातो. बघू शकता तुम्ही वांग्यांचा पिवळसरपणा किती निघलेला आहे, त्यामुळं मीठ नक्कीच घालावं. आता हा वांग मसाला जो आहे तो आपण वांग्यांमध्ये अगदी व्यवस्थित रीतीने भरून घेणार आहोत. अगदी दाबून भरून घ्यायचा आहे या अशा पद्धतीने, तुम्ही बघू शकता.
आता आपण ही सर्व वांगी जी आहेत ती भरून घेऊया. अगदी हाताने दाबून व्यवस्थित हे वांग्यामध्ये मसाला भरला गेला पाहिजे. अजिबात बेसनामुळे कसलाच मसाला वांग शिजलं तरी सुटत नाही, तुम्ही पुढे पाहतालच. आता कढई इथं मी गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यात दोन चमचे इतकं तेल घालणार आहे, कारण शेंगदाण्याच्या कुटाचा आपण वापर करतोय, त्यामुळे काय होतं की शेंगदाण्याचं भरपूर तेल हे जे आहे ते सुटतं, त्यामुळे तेल जरा बेतानेच घालायचे. आता तेल छान गरम झालं की सर्वप्रथम आपण तडक्यासाठी ठेवलेली कोथिंबीर इथं वापरणार आहोत, ती कोथिंबीर घालून घेऊया. त्याच्यानंतर मी इथं थोडंसं ठेवलेलं आहे वाटण जे परतण्यासाठी. आता ते वाटण घालून छान प्रकारे परतवून घेऊया. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे जोपर्यंत हे अशा प्रकारे त्याला बुडबुडे येत नाहीत तोपर्यंत. आता वांगी घालूया. वांगी ज्यावेळी तुम्ही तेलामध्ये घालणार त्यावेळी गॅस हा आपला अगदी लो फ्लेमवर असावा, कारण वांगी जर किरवजली म्हणजे वांग्यांना जर डाग पडला पिवळसर असा तर वांगं शिजलं जात नाही, तुम्ही नीट लक्षात ठेवा. त्यामुळे एक तीन चार मिनटं आपल्याला लो फ्लेमवर ही वांगी परतवून घ्यायचे, त्याच्यानंतरच आपल्याला पाहिजे तेवढं पाणी घालायचे. आता ही वांगी माझी परतवून झालेली आहेत. आता याच्यात मी अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करणार आहे, कारण वांगी आपली वाफेवर छान शिजतात. मी इथं अर्धा तांब्या इतकं पाणी घातलेलं आहे आणि आता काय करणार आहे, थोडीशी उकळी आली की मी याच्यावर झाकण ठेवणार आहे ह्या अशा पद्धतीने, आणि दहा मिनटे मीडियम फ्लेमवर ही वांगी मी बनवून घेणार आहे. तुम्ही बघ बघू शकता दहा मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. तुम्ही पाहतालच वांग्यात तुम्हाला दिसत असेल कसलाही मसाला बाहेर निघलेला नाही आहे, त्याला बाइंडिंग छान आलेलं आहे. तर आता काय करायचं आहे, पुन्हा झाकण ठेवून एक पाच सात मिनटं हे वांगं वाफवून घ्यायचं आहे. पाहू शकता वांगं किती छान वाफललेलं आहे, तयार आहे मस्त आणि चमचमीत असा आपला हा वांग मसाला. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये घरगुती साहित्यांमध्ये हे वांग मसाला तयार होतं. कुठलंही वाटण नाही, घाटण नाही, काहीच नाही. अशा पद्धतीत हा आपला चमचमीत असा भरलेला वांग मसाला तयार आहे. न खाणारे देखील कढई चाटून पुसून नक्की खाणार ही गॅरंटी. तुम्ही बघू शकता दाण्याच्या कुटामुळे देखील याच्यात तेल सुटलेलं आहे, त्यामुळे तेल जरा भाजीला घालतानाच कमी घालायचे. तर माझी ही आगळी वेगळी भरले वांग्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका.